महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

एक बर होत त्यांनी आतापर्यंत जे घडवले दुसरे ज्युनियर ते पण उच्च लेवलला गेले त्यांच्याबद्दल म्हणजे काय बोलायला शब्दच नाही काय साहेबांचे आनंदाचे क्षण काही आनंदाचे आता परवाच्या दिवशी त्यांना तिथे म्हणजे मोठ्या उच्च न्यायालयाच्या पुरस्कार भेटला तो क्षण आम्हाला एकदम हिरवून घेऊन गेला झाले इतकी चांगली केली त्याचं ते फळ म्हणून त्यांना उत्कृष्ट विधीने पुरस्कार भेटलेला आहे आनंदा आम्ही त्यांची फॅमिली म्हणून त्यांच्या आनंदात सहभागी आहोत आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे सामाजिक कार्य केलंय आणि करत राहणार ते असेच पुढे करत राहोत सामाजिक कार्याविषयी सामाजिक कार्य म्हणजे त्यांचं अध्यात्मिक आहे त्यांनी आतापर्यंत शेकडो लोकांना चारधाम यात्रा तुमच्या द्वारका हे तीर्थ केलेले आहेत त्याच्यानंतर वारकरी संप्रदाय चालवतात म्हणजे मुलांसाठी एक दीड दीड महिना शिबीर असतो उन्हाळ्यामध्ये त्या त्यासाठी आश्रमशाळा बांधले म्हणजे निवासी आश्रमशाळा बांधलेली वारकरी शाळा हे बांधलेली त्यांनी आणि एक त्रिदिनी सप्ताह असतो प्रत्येक वर्षी ते दत्ता प्रभू त्यांच्या त्या मूर्ती ज्या आहेत त्यांच्या वस्तीवरच्या हनुमंत गावच्या त्या खुद्द किसनगिरी बाबांनी त्यांच्या स्वास ते बसवलेले आहेत देववर किसनगिरी महाराज होते त्यांनी बसवलेले त्यांनी त्यांच्या वाढदिवस त्यांना हेच करतो का त्यांची शंभरी साजरी करा करावी त्यांनी आणि ती आमच्या हाताने साजरी करावी माझं नाव हनुमंतराव लवा पाटील अहमदनगर शेख नानासाहेब पाटील काय सगळं सर्व सर्व आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड येथील रामेश्वर मोरे सभागृहामध्ये महाराष्ट्र गोवा नोटरी महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील काही ठराविक वकिलांची निवड झालेली होती त्यामध्ये आमचे मा, मार्गदर्शक आधारस्तंभ अॅडव्होकेट नानासाहेब झिंजुडे पाटील यांची सुद्धा त्या ठिकाणी उत्कृष्ट विधान पुरस्कार या पुरस्कारासाठी निवड झाली होती सदरचा पुरस्कार हा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश मान्य जस्टिस वराळे साहेब यांच्या हस्ते वडिलांना नानासाहेब झुंजुडे पाटील यांना प्रदान करण्यात आला यावेळी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष श्री अण्णा बनसोडे हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते त्याचबरोबर उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई येथील मुख्य न्यायाधीश मोहिते जस्टिस मान्य मोहिते डेरे पाटील मॅडम त्याचबरोबर जस्टिस संदीप मारणे त्याचप्रमाणे डॉक्टर जस्टिस हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि हा पुरस्कार खरं म्हणजे अनेक पुरस्कारांनी या अगोदर सुद्धा आमांना गौरवित करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या कार्याची दखल सातत्याने होत असताना एक ग्रामीण भागातील तरुण शहरामध्ये येतो शिक्षण घेतो संघर्ष करतो आणि स्वतःचा ग्रामीण जे खेड आहे आमचा हनुमंत गाव त्याचं नाव लौकिक होऊन जातात ज्यावेळेस आपल्या काही मनाविरुद्ध काही गोष्टी होत असतील तरी ते सुद्धा पचवणं हाच खरा मोठेपणा माणसाच्या मनाचा असतो ते कारण करत असताना आपण काय चुकलो किंवा इतरांचे काय आहे या सांगायच्याच नसतात मुळे इतरांना समजून घेणारे जी माणसं असतात तीच खऱ्या अर्थाने सर्व क्षेत्रामध्ये काम करू शकतात त्यामुळे त्या एखाद्या विशिष्ट क्षणाचं नाही पण आता परवा जेव्हा पुरस्कार मिळालेले आहेत ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्रीमान न्यायमूर्ती प्रसन्न राळेसाहेब तसंच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्या हस्ते मला तो पुरस्कार मिळाला आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि गोवा दोन राज्य मिळून अकरा लोकांना तो पुरस्कार होता त्यामध्ये विशिष्ट असं या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेले त्याच पारितोषिक मिळालं एक प्रकारचं त्याच्यामुळं मन आणखी प्रफुल्लित होत क्षण होता पुरस्काराचा स्वरूप पत्र होत न्यायमूर्तीचा असते आणि आपला शाळ शिफा देऊन वगैरे केलेलं होते त्यांना तर एवढं सांगत असतो मी माझा नेहमीच जिल्हा वकील संघ जसं उच्च न्यायालयाच्या वकील संघामध्ये सुद्धा मी कायम सांगतो कि न्यायालयाची प्रतिष्ठा आबाधिक ठेवली पाहिजे त्यासाठी शिस्त आणि स्वच्छता त्या परिसरामध्ये राहिली पाहिजे डेकोरम मेंटेन करत असताना वकिलांनी चीप होऊ नये आणि पक्षकाराला कुठल्या प्रकारचं फसगत होईल असं वागू नये जर आपण प्रामाणिकपणे वागलो आणि न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये न्यायाधीशांना सहकार्य केलं आपल्या पक्षकाराची बाजू चांगल्या प्रकारे मांडली तर समाजामध्ये न्याय झाल्याचं समाधान फार मोठ्या प्रमाणात चांगले येतं ते जर चुकीचं झालं तर उद्या तिथं खरं म्हणजे वकीलही राहणार नाही नाही न्यायाधीशही राहणार नाही असं समाज उठून या सगळ्या न्याय नीट करू शकतो आणि अलीकडच्या काळामध्ये जे न्यायालयात होत असतं त्याच्या विरुद्ध मी सतत माझं मत मांडित असत ते काही कामाच मजमाप झाल्यासारखं वाटतं त्यामुळे समाधान वाटणं साहजिकच आहे माझ्यापेक्षा माझ्याकडे शिकून गेलेले अनेक जुनियर समाजामध्ये जे जे कार्य केलेले मी त्या अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये सामाजिक कार्यामध्ये अनेक ठिकाणी जिथे जिथे मी काम करत होतो त्या सर्वांनाच त्या गोष्टीचा आनंद झालेला आहे तुमच्या जीवनातील एखादा आवेशमधून क्षण कोणता पुष्कळचे असे जीवनामध्ये गे खर म्हणजे आपण चुकतो चुकणं शिकत असतो तर अशा अनेक घटना असतात ज्याचा त्या शब्दात काही वर्णन करण्यासारखं नाही आहे परंतु वकील व्यवसाय करीत असताना सामाजिक कार्य बी करायचं त्याचबरोबर शिक्षण शिक्षण क्षेत्रात काम करायचं अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये काम करायचं राजकारणातही सुद्धा सगळ्याशी संबंध चांगले ठेवायचे त्यामुळं अशी कडकोट अनेक प्रसंग येतात पण सहजगात ते आपण पचवायचे असतात आणि चांगलं काय निष्पन्न होईल ते करायचं असतं त्यामुळं एका एखाद्या मी निश्चित सांगणार आणि जसं कारण